सोफियाने ठरवलं होतं की ती पापाराझींना आपली प्रेम कहाणी सांगणार होती की ती आणि करण लहानपणापासून एकमेकांचे प्रिय होते. त्या मूर्ख चाहत्यांना अशी भावनिक गोष्ट नक्कीच पटेल असं तिला वाटलं. हे सगळं नियोजन पाहता तिला खात्री होती की ती लवकरच करणशी लग्न करणार आणि त्याचबरोबर मायरा सिंगच्या सावलीतून ती बाहेर पडणार. सतत दुसऱ्या एखाद्या व्यक्तीसारखं वागणं हे फारच थकवणारं होतं. पण दुर्दैवाने ती, तिचा मॅनेजर आणि कंपनी यांना अजिबात अंदाज नव्हता की ती लिली पुरस्कारांतून हातात काहीच न लागता परत येणार होती. केवळ तिला पुरस्कार मिळाला नाही इतकंच नाही, तर तिचं नाव नामांकनातही नव्हतं. तिच्या सगळ्या प्रमोशन मोहिमा, मुलाखती, ट्विटर ट्रेंड्स, रेड कार्पेटवर तिच्या प्रतिस्पर्धींनी हे सगळं आता विनोदी वाटत होतं. रोहितने खूप धीर देऊन तिला सावरलं आणि मग सोफियाने स्वतः तयार केलेलं भाषण पाठ केलं आणि ती तिच्या चाहत्यांसमोर जायची तयारी करू लागली. तिने स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न केला आणि विचार केला, काही हरकत नाही, अजून 3 वर्ष तरी मायरासारखी वागणं सहन करू शकते. शिवाय मायरा सिंग अचानक गायब झाली होती, त्यामुळे ती कितीही नक्कल केली तरी कोणी काही म्हणणार नव्हतं. पण तिला अजिबात अपेक्षा नव्हती की पत्रकार परिषदेत तिच्या तयारीनुसार प्रश्न विचारले जाणार नाहीत. त्याऐवजी प्रश्न विचारले गेले, करणचं अलीकडेच एका दुसऱ्या मुलीशी झालेलं लग्न. सोफियाला खरंच मानसिक धक्का बसला. तिने पुरस्कारासाठी करणचा लग्नाचा प्रस्ताव नाकारला होता आणि शेवटी तिला पुरस्कारही मिळाला नाही. त्यामुळे ती दोन्ही गोष्टी गमावून बसली. सगळं काही हातातून गेलं. जसं जसं ती विचार करत गेली तसं तसं तिचा संताप वाढत गेला. ती ओरडून म्हणाली, मला लगेच सिंघानिया यांच्या घरी घेऊन चला. ड्रायव्हरने गाडी थोडी थांबवली आणि मागच्या काचेतून पाहिलं. मागच्या गाड्या कदाचित पापाराझींच्या असाव्यात. तेव्हा तिची सहाय्यिका भीतीने म्हणाली, मॅडम, जर तुम्ही आत्ता सिंघानिया यांच्या घरी गेलात तर मीडियावाले वेगवेगळ्या अफवा पसरवतील आणि आधीचे सगळे जुने विषय पुन्हा समोर येतील. सोफियाच्या सुंदर चेहऱ्यावर एक कुरूप हास्य उमटलं. नाही, जर मी सिंघानिया रेसिडेन्सला गेले नाही तरच ते निराधार अफवा पसरवतील. मला आजच सिंघानिया रेसिडेंटला जायचं आहे आणि कमीत कमी 1 तास तिथे थांबायचं आहे आणि हसत हसत बाहेर यायचं आहे. तेव्हाच पॅपराझींना वाटेल की माझं आणि करणचं नातं खरं आहे आणि त्यांनी पसरवलेली ते लग्न झालं ही अफवा खोटी ठरेल. ते ऐकून असिस्टंट अवाक झाली आणि हळू आवाजात म्हणाली, पण मग तुमचं आधीचं तयार केलेली इमेज खराब होईल ना? सोफियाने तिच्याकडे तीव्र नजरेने पाहिलं आणि झटकन उत्तर दिलं, माझं नाव नामांकनातही नव्हतं. माझी इमेज आधीच बिघडली आहे. जरी मी लगेच काही केलं नाही आणि लोकांचं लक्ष वेधून घेतलं नाही तरी मी संपलीच म्हणून समजा. तरुण असिस्टंट घाबरली आणि काही बोलण्याचं धाडसही केलं नाही. तिने फक्त रोहित सरांकडे पाहिलं. रोहित काही क्षण विचारात पडला आणि मग म्हणाला, सोफिया, असं नाहीये की तो खरंच लग्न झालाय. पापाराझी फक्त तुझी प्रतिक्रिया हवी म्हणून असं करतायत. मग त्यांना तुला घेऊन क्लिकबेट लेख लिहिता येतील. आधीच्या प्रकरणामुळे मीडिया करणकडे सतत लक्ष ठेवून आहे. जेव्हा एक बाई त्याच्यासोबत दिसली तेव्हा त्यांनी लगेच एक निराधार लेख लिहिला. याबद्दल तू इतकी विचलित होण्याची गरज नाही. सोफियाने डोळे बंद केले आणि सीटवर टेकले. शांतपणे म्हणाली, ते मला मान्य नाही. त्याच्या आजी सोडून त्याच्यासोबत राहण्याचा अधिकार फक्त मलाच आहे. इतर असिस्टंट्सने लगेच डोळे खाली झुकवले. खरंच मिस सोफियाच्या अधिराज्य गाजवणाऱ्या वृत्तीला तोड नव्हती. रोहितने कपाळावर आठ्या घातल्या. तो बरोबर म्हणतोय. जर तू आत्ता एखाद्या स्कॅन्डलबद्ध प्रकरणात अडकलीस तर तुझ्या इमेजसाठी ते खूप वाईट ठरेल. सोफियाने डोळे उघडले आणि चिडून म्हणाली, ते माझी इमेज नाही, ते मायरा सिंगची इमेज आहे. जर मी तिची नक्कल करत राहिले तर मी माझ्या बॉयफ्रेंडलाही गमावेन. मला माझं करिअर आणि बॉयफ्रेंड दोन्ही गमवायचं नाही. करण म्हणजे माझं सगळं आयुष्य आहे. यावेळी मला पुरस्कार मिळाला नाही, मग मला आता त्याचं तरी मन मिळवायलाच हवं. आणि माझी इमेज ते मी तुमच्यावर सोपवत आहे. सांभाळा हे सगळं. हे बोलून ती पुन्हा शांतपणे डोळे मिटून बसली. थोडा विचार करून रोहितने हळूहळू गाडी चालवत असलेल्या ड्रायव्हरला आदेश दिला, आपल्याला सिंघानिया व्हिलावर घेऊन चला. सोफियाच्या ओठांवर एक थंड हसू उमटलं. अशा निर्णायक क्षणी स्वतः निर्णय घेणं तिच्यासाठीच योग्य होतं. हे असं ठिकाण होतं जिथं कोणीही सहज प्रवेश करू शकत नव्हतं. गेटवरील सुरक्षारक्षकांनी पाहुण्यांबद्दल सूचित केल्यावर वॉचमनने लगेचच सुगंधा आजींना माहिती दिली. त्याचवेळी सुगंधा आजींनी त्यांचे वाचण्याचे चष्मे घातले होते आणि त्या लताबरोबर मायरा सिंगच्या भरतकामाच्या फ्रेमकडे आवर्जून पाहत होत्या. जेव्हा त्यांना समजलं की मायरा भरतकामही करू शकते, तेव्हा त्या तिला आग्रह करू लागल्या की काहीतरी दाखव. मायराने नम्रपणे सांगितलं की ती काही विशेष कुशल नाही, पण आजींना आनंदी करण्यासाठी तिने अनिताने हस्तांरेखन केलेल्या डिझाईन्सचं एक जाड पुस्तक त्यांना दिलं आणि त्यातून एक डिझाईन निवडायला सांगितलं. सुगंधा आजी आणि लता खूपच उत्साही झाल्या. त्यांना आवडलेलं डिझाईन ठरवायला त्यांना काही दिवस लागले. मायराने पांढऱ्या रेशमी कापडावर एक फूल काढून दाखवलं आणि दोघींनाही शिकवलं होतं. तिच्या कामामुळे ती नेहमी शिकवू शकत नव्हती, पण तरीही त्या दोघींनी शिकण्यात खूप मजा घेतली. इतक्यात वॉचमनने येऊन सांगितलं, मॅडम, सोफिया मॅडम गेटवर आहेत. सुगंधा आजींनी चष्मा काढत विचारलं, तर मग आपला करण आणि मायरा कुठं आहेत? करण साहेब सिटीतील एका नव्या डेझर्ट शॉपमध्ये जायचं म्हणत आहेत, पण मायरा मॅडम घरी राहून तुमच्यासाठीच काहीतरी गोड बनवायचं म्हणत आहेत. सुगंधा आजी हसत म्हणाल्या, तिला सांग आजीचा आदेश आहे, ती गोड खाण्यासाठी डेझर्ट शॉपमध्येच जायला हवं. परत आल्यावर मला काहीतरी बनवून द्यावं. हो मॅडम, असं म्हणून तो सेवक निघून गेला. थांब, सुगंधा आजींनी त्याला अचानक थांबवलं.
गेटवर थांब. आधी करणची गाडी गेट पार करून जाईपर्यंत सोफियाला आत सोडू नकोस. सेवक थोडा गोंधळात पडला आणि म्हणाला, पण मॅडम, सोफिया मॅडम आली म्हणजे पत्रकारही आले असतील. जर आपण त्यांना आत सोडलं तर? सुगंधा आजींनी त्याच्याकडे रागाने पाहिलं आणि म्हणाल्या, म्हणूनच मी सांगते, आधी करणची गाडी निघू दे, त्यानंतरच सोफियाला आत घ्या. मी पत्रकारांना दाखवू इच्छिते की ही मुलगी माझ्या नातवाला भेटायला आली नव्हे, ती फक्त मला भेटायला आली आहे. ठीक आहे मॅडम. सेवक लगेचच निघून गेला. त्यावेळी लता विचारल्या वाचून राहू शकली नाही. मॅडम, हे सगळं तुम्ही का करताय? सुगंधा आजींनी भरतकामाची फ्रेम उचलली आणि तिचा फोटो काढला. अवॉर्ड सेरेमनी संपलेली असावी. ती काहीच न जिंकता परत आली म्हणजे आता तिला माझा नातू आठवला असेल. आता मी तिला शिकवणार आहे की गोष्टी नेहमी तिच्या मनासारख्या घडत नाहीत. लता संभ्रमात म्हणाली, पण मॅडम, करण तर आधीच मायराशी लग्न केलेलं आहे, मग सोफियाला आत का घेता? तिच्या घरचं तिच्यावर नियंत्रण ठेवू शकत नाहीत, मग आपण काय एवढं करायचं? आणि मायराने तर स्पष्ट सांगितलं आहे की तुम्ही फार भावनिक होऊ नका. सुगंधा आजीने ओठ चावले आणि एक दीर्घ श्वास घेत म्हणाल्या, अवघ्या काही दिवसात त्या मुलीने सगळ्यांच्या मनात घर केलंय. आता तर तूही मला सल्ला द्यायला लागलीस. लता हसली, पण काहीच बोलली नाही. खरं तर केवळ तीच नाही, घरातले सगळेच त्या मुलीच्या प्रेमात पडले होते. सुगंधा आजी भरतकाम करत करत म्हणाल्या, मायरा सिंग दिसायला ठीक आहे, पण तिच्या आयुष्यात खूप हाल झालेत. तिचे आई वडील घटस्फोटित आहेत आणि तिने तिच्या वडिलांबद्दल फारसं कधी बोललेलं नाही. अनिता गेली तेव्हा ती नुकतीच विद्यापीठात प्रवेश घेत होती. त्या काळात ती कशी सावरली असेल. माझ्या मते करण तिच्या प्रेमात पडलेला आहे, पण ती फारच स्वाभिमानी आणि स्वावलंबी आहे. तिने मन पूर्णपणे उघडणं सोपं नाही. आता त्यांचं नातं सुधारायला लागलंय आणि अशा वेळी त्या सोफियासारख्या मुलीला त्यांचं लग्न बिघडवू देणं मी सहन करू शकत नाही. हे ऐकून लताच्या डोळ्यात एकदम जाणीव आली. ती म्हणाली, म्हणजे तुम्हाला भीती आहे की सोफिया त्यांचं नातं बिघडवायचा प्रयत्न करेल? सुगंधा आजीने हळूच डोकं हलवलं. माझं योगदान मर्यादित आहे लता. काही गोष्टी त्यांनाच तोंड द्याव्या लागणार आहेत, पण आत्ता मी फक्त यांच्यातील प्रेम बघू इच्छिते. जेव्हा मायरा करणशी अधिक जवळीक साधेल तेव्हाच मी त्यांना संकटाचा सामना करायला मोकळं सोडू शकेन. लता हसत म्हणाली, अगदी विचारपूर्वक ठरवलंय तुम्ही सगळं. सुगंधा आजीने एक दीर्घ निश्वास सोडला. माझ्या हातात काहीच उरलेलं नाही. जर त्याची आई वैशाली जिवंत असती तर माझ्यासारख्या म्हाताऱ्या माणसाला इतक्या गोष्टींची चिंता करावी लागली नसती. वैशाली प्रेमाच्या बाबतीत मूर्ख होती आणि तसाच माझा नातू करणही आहे. आईसारखं असणं वाईट नाही, पण त्यामुळे चुकीची व्यक्ती निवडू नये हीच माझी काळजी आहे.
सोफिया खूप हुशार आहे. त्या काळात जरी करण तिला लग्नासाठी विचार करत असता तरीही मी कधीच मंजुरी दिली नसती. लता म्हणाली, म्हणूनच तुम्ही तिला लिली अवॉर्डसाठी फसवलं. पण सुगंधा आजी, हे थोडं धाडसी होतं ना? जर खरंच करण सोफियाच्या प्रेमात पडला असता आणि त्याला कळालं असतं की हे सगळं तुम्ही केलंय, तर तो खूप रागावला असता. सुगंधा आजी शांतपणे म्हणाल्या, मी तिला फसवलं नाही. मी फक्त तिच्यावर तिच्याच औषधाचा परिणाम करून दाखवला. करणला वापरून मी तिचा करिअर पुढं नेत होती हे समजल्यावर मी ठरवलं की मी कधीच त्याचं नातं मान्य करणार नाही. हुशार असूनही ती मूर्ख आहे. स्वतःच्या मेहनतीवर नव्हे तर करणच्या प्रसिद्धीवर आधार ठेवून ती मनोरंजन सृष्टीत शिरली. अशी व्यक्ती फार पुढं जात नाही. आणि त्या चोप्रा कुटुंबावर माझा अजिबात विश्वास नाही. तेही तिच्या मूर्खपणावर डोळे झाक करत आहेत. ही त्यांच्या रणनीतीचा भाग आहे का, की ती तिला खूपच लाड करतात ते मला कळत नाही. पण असंच चाललं तर तिला शेवटी काहीच चांगलं बसणार नाही. लता चिंतेने म्हणाली, सुगंधा आजी, तुम्हाला वाटतं का की चोप्रा कुटुंब भविष्यात करणला फसवेल? सुगंधा आजीने डोळे वटारले. तुला खरंच वाटतंय की आपला करण मूर्ख आहे? 8व्या वर्षापासून मी त्याला सगळ्या बोर्ड मीटिंग्सला घेऊन जाते. त्याने अनेक धूर्त, कारस्थानी, लोभी लोक बघितले आहेत. फक्त तो त्यांच्या नादी लागत नाही. पण जर त्या कुटुंबाने त्याच्या सहनशीलतेची परिसीमा ओलांडली तर तो त्यांना संपवेल. त्याचा स्वतःचाही तोटा झाला तरी चालेल आणि दोघंही नष्ट होतील त्या युद्धात. सगळं सांभाळणं खूप कठीण होईल, लता म्हणाली. सुगंधा आजीने मान हलवली. हो, खरंय. आपल्या करणचा स्वभाव तापट आहे. तू नसशील तर तो काय काय घोळ घालेल काही सांगता येत नाही. सुगंधा आजीने मायराच्या भरतकामाच्या चौकटीकडे पाहत पुन्हा ती उचलली आणि हसत म्हणाली, मी जिवंत असेपर्यंत तरी त्याला मार्गदर्शन करू शकते. पण मी एके दिवशी नाहीशी झाले तर? त्याला स्वतःचे वडीलही ओळखत नाहीये. सुदैवाने मायरा आता इथे आहे, त्यामुळे मला थोडं हायसं वाटतं. ती त्याला योग्य मार्ग दाखवू शकते. ही मुलगी खूप शांत आणि संयमी आहे. थोडी धीट कमी वाटेल, पण तिने माझ्या दुष्ट नातवाला सुद्धा वश केलं. हे फार मोठं आहे. लता हसली आणि म्हणाली, अहो आता काय, तुम्ही नातवाला अपमान करू नका. करण तर अगदी निरागस मुलासारखा आहे. सुगंधा आजीने तिच्याकडे रोखून पाहिलं. तुला त्याचं खूपच कौतुक आहे. तेवढ्यात काहीसा आवाज आला आणि लता म्हणाली, हरीश साहेबांनी बहुधा सोफिया मॅडमना आत बोलावलं असावं. सुगंधा आजीने भरतकामाची चौकट खाली ठेवली आणि वाचनाचा चष्मा काढत म्हणाली, चला पाहुण्यांचं स्वागत करूया. दुसरीकडे गाडीत मायरा सिंगने विचारलं, त्यांचा केक खरंच इतका स्वादिष्ट आहे का? करण गाडी चालवता चालवता म्हणाला, आपण चाखल्याशिवाय कसं कळेल? समीर म्हणत होता, केक आवडलाच नाही तर त्याला कुठल्याशा देवाच्या विसरलेल्या ठिकाणी बिझनेस ट्रिपला पाठव. मायरा हसली. तू खरंच खूप लाजीरवाणा आणि मुलासारखा वागतोस. करणने तिच्याकडे पाहिलं. हे तूच आता म्हणालीस. मी आता तुला दाखवतो खरा लाजीरवाणा कोण असतो ते.
मायरा खिडकीबाहेर पाहत स्मित करत होती. करणच्या धमकीकडे तिने दुर्लक्ष केलं. अचानक तिने मागे वळून विचारलं, बाहेर इतके पत्रकार कशासाठी जमलेत? करणने आधीच त्यांना पाहिलं होतं आणि शांतपणे म्हणाला, माहीत नाही, कदाचित एखादा सेलिब्रिटी असावा आसपास. मायरा पटकन मागे वळून चेहरा लपवत म्हणाली, काही शक्यता आहे का की ते तुझ्याच फोटोसाठी आलेत? तू म्हणाला होतास ना की तू पूर्वी एका सेलिब्रिटीसोबत अफेअरमध्ये होतास? मायरा नेहमी एंटरटेनमेंट न्यूज वाचत असे आणि करणला ते फारसं आवडत नव्हतं. त्याने तिचं डोकं थोपटत हसून म्हटलं, आता तर मी तुझ्यासोबत अफेअरमध्ये आहे. ती त्याचा हात झटकून म्हणाली, मी आता स्टार नाही आहे. अगदी ब्रिगेड सेलिब्रिटीच्या तुलनेतही माझं काहीच उरत नाही. करणने तिचा हात हलकेच पकडला आणि म्हणाला, मान दुखेल अशाने वळू नकोस. काळजी करू नकोस, त्या काचांवर गडद फिल्म आहे, ते फोटो काढू शकत नाहीत. तरीही मायरा साशंक होती. त्याच्या चेहऱ्यावर तिची शंका वाचत तो पुन्हा म्हणाला, खरंच आहे. शेवटी तिने सुटकेचा निश्वास टाकला आणि सरळ बसली. करण हसत म्हणाला, तू एकेकाळी स्टार होतीस, अशा गोष्टींची सवय असावी तुला. मायरा काहीच बोलली नाही. त्याने तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि विचारलं, तुझ्या भूतकाळाबद्दल बोललो की तू उदास का होतेस? मायरा हळूच म्हणाली, असं काही नाही, फक्त माझ्या भूतकाळातल्या गोष्टी एकमेकांशी इतक्या जोडलेल्या आहेत की एखादा आठवलं की दुसरं आपोआप आठवतं आणि सगळं इतकं जुनं झालंय. मला आता स्पॉटलाईटमध्ये राहायचं नाही. करणने तिचा हात घट्ट पकडला आणि विचारलं, हे पत्रकार तुझ्यामुळे आले आहेत ना? का ते शोध घेत आहेत की तू त्या सेलिब्रिटीसोबत आहेस का? की त्यांना तुझा नवीन प्रियकर कोण आहे हे शोधायचं आहे? करण थोडासा हताश झाला. मायरा शांत आणि संयमी होती, पण तिच्या आत खूप बुद्धिमत्ता होती. शिवाय ती पूर्वी इंडस्ट्रीत होती, त्यामुळे तिला गोष्टी सहज समजायच्या. उत्तर दे मला, मायरा म्हणाली त्याचा हात हलवत. करणने मान डोलावली आणि म्हणाला, खरं सांगायचं तर त्या सेलिब्रिटीसोबत माझं काहीच नव्हतं. तिने मला फसवलं. तिला अफवा पसरवायच्या होत्या, पण तिला इंडस्ट्रीतील मुलांशी काही संबंध ठेवायचा नव्हता म्हणून तिने मला निवडलं. नंतर तिच्या कुटुंबाने माफीनामा दिला आणि मी सोशल मीडियावरून माझं नाव काढून टाकलं. पण एकदा नाव आलं की ते इंटरनेटवरून कधीच जात नाही. त्याला या प्रकरणाची खूप चीड आली होती. मायरा खिडकीबाहेर पाहत म्हणाली, आपल्या मागे आले आहेत का ते? आपण केक खायला जाऊ शकतो का? तिच्या डोक्यात एकच प्रश्न होता, आज केक खाणं होणार का? करण तिच्याकडे पाहून हसला. ते मागे आले तरी चालेल, मला आजच आपलं केक शॉपची ट्रीट खराब करायची नाही. मायरा सिंगने उसासा घेतला. असंच वाटतंय की पत्रकारांना सेलिब्रिटींपेक्षा तुझ्यातच जास्त रस आहे. तू मला इथेच उतरव ना आणि गाडी कोपऱ्यावर पार्क कर, मी केक्स घेऊन येते. तू पर्यायाने रस्ता फिरवून त्यांचं लक्ष दुसरीकडे वळव. हे ऐकून करण थोड्याशा चिडचिडीत सुरात म्हणाला, का? मायराने सरळ उत्तर दिलं, तूच या सगळ्यांचं कारण आहेस, म्हणून तुलाच हे आवरायचं आहे. तुझ्या गोष्टींमुळे मला आणि आजीला त्रास व्हायला नको. करण हसला. तू आणि आजी दोघींची विचारसरणी अगदीच सारखी आहे. मायराला त्याचं म्हणणं समजलं नाही. दरम्यान करणच्या लक्षात आलं की सोफिया नुकतीच मिस्टर हरीशच्या गाडीत बसली होती. त्याने विचार केला, जाऊ दे, हे मायराला सांगायची गरज नाही. त्याला माहिती होतं की त्याची आजी आणि त्याच्या आणि मायराच्या नात्याला संधी देण्यासाठी मुद्दाम हे सगळं करत होती. तो तिचा प्रयत्न वाया जाऊ देणार नव्हता. मायराला आपल्यावर प्रेम करायला लावणं आधीच खूप कठीण होतं आणि तिने केलं तरी त्याला समजेल की नाही हेही नक्की नव्हतं. करण स्मित हास्य करत म्हणाला, मग मी असं का करू नये? तेवढ्यात सोफिया सुगंधा आजींना पाहून हात पसरणं तिथं धावत आली आणि प्रेमाने म्हणाली, आजी मला तुमची खूप आठवण आली. सुगंधा आजी हसल्या आणि चपळतेने मागे सरकत सोफ्यावर बसल्या. मग म्हणाल्या, बघा बघा, ही मुलगी अगदी लहान पोरासारखी वागत आहे. माझ्यासारख्या म्हाताऱ्या बाईला एवढं उत्साही प्रेम पेलणार नाही. त्यावर सोफिया त्यांच्याजवळ बसत गोंडसपणे हसत म्हणाली, आजी मला खरंच तुमची खूप आठवण आली. प्रवासामुळे खूप दमले होते, पण विमानतळावरून थेट इकडे आले आणि घरीही गेले नाही. आजी मी चांगली मुलगी आहे ना? सुगंधा आजी हसल्या आणि तिच्या हातावर थोपटत म्हणाल्या, वा, काय गोड मुलगी आहेस. अगदी योग्य वेळी आलीस. मी लतासोबत खरेदीला जाणार होते. चल तूही आमच्यासोबत चल. सुगंधा आजींचं हे ऐकून सोफिया थोडी घाबरली. लता हसत म्हणाली, आजी तुम्ही विसरलात का? मिस चोप्रा आता सेलिब्रिटी आहेत. ती तुमच्यासारखी खरेदीला आली तर मॉलमध्ये तिच्या चाहत्यांची गर्दी होईल. जणू काही लक्षात आलं तसं सुगंधा आजी उद्गारल्या, अरे बापरे, मी खरंच विसरले. सोफिया आता स्टार आहे. ती अशा म्हाताऱ्या बाईसोबत खरेदीला नाही येणार. ते ऐकून सोफियाने मन घट्ट केलं आणि ठामपणे म्हणाली, आजी काही हरकत नाही. तुम्हाला काय घ्यायचं आहे ते सांगा, मी तुमच्यासोबत येईन. सुगंधा आजी थोडा आश्चर्यचकित होत म्हणाल्या, खरंच? सोफियाने मान हलवत उत्तर दिलं, अगदी खरं. तुमचं आनंदी असणं यापेक्षा महत्त्वाचं काही नाही. ते उत्तर ऐकून समाधानाने सुगंधा आजी लताकडे वळून म्हणाल्या, बघितलंस, सोफिया खूपच चांगली आणि समजूतदार मुलगी आहे. आता ती प्रसिद्ध झाली असली तरी तिचं वागणं अजून तसंच आहे. लता हसून सहमतीने मान हलवते. थोड्याच वेळात त्या तिघी घराबाहेर पडतात. गाडी गेटजवळ पोहोचते तेव्हा तिथे आधीच अनेक पापराजी जमलेले असतात. सुगंधा आजी खोल उसासा घेत म्हणतात, अगं बघा ना, सोफिया किती प्रसिद्ध झाली आहे. किती लोक वाट बघतायत. हे ऐकताच सोफियाच्या चेहऱ्यावर अभिमानाने हसू उमटलं. ड्रायव्हर हळूहळू गाडी चालवत होता. काही धीट पापराजी गाडीसमोर उभे ठोकतात. ड्रायव्हरने घाबरून जोरात ब्रेक मारला आणि घाबरलेल्या स्वरात म्हणाला, आजी, कुणाला धक्का लागला नाही ना? सुगंधा आजीने काळजीने विचारलं. ड्रायव्हरने पटकन उत्तर दिलं, नाही नाही, तसं काही नाही झालं. बरं झालं. सुगंधा आजीने हळूच सुटकेचा निश्वास टाकला. तेवढ्यात एका पापाराझीने धाडसाने गाडीच्या खिडकीजवळ येऊन फोटो काढायला सुरुवात केली आणि ओरडला, मिस चोप्रा, मिस चोप्रा, कृपया काहीतरी प्रतिक्रिया द्या ना. सोफियाचा चेहरा उतरला. तिने खिडकीकडे पाठ फिरवली. फोटो काढणाऱ्यांकडे बघणंही तिला नको होतं. सुगंधा आजीने तिचा घट्ट पकडलेला हात हळूच थोपटत मृदू आवाजात म्हटलं, अगं वेडी गं, जर तुला मुकुट घालायचं असेल तर त्याचं ओझंही पेलावं लागतं. तू आता प्रसिद्ध आहेस, त्यामुळे पापाराजींचा सामना करायलाच हवा. सरळ, प्रांजळपणे आणि डौलात त्यांच्याशी बोल, त्यामुळे लोक तुला अधिकच पसंत करतील. सोफियाच्या चेहऱ्यावर एक सल दिसली. ती चिडलेल्या सुरात म्हणाली, आजी, ते लोक खरंच खूप त्रास देतात. त्यांना फक्त माझ्या खाजगी आयुष्याबद्दलच विचारायचं असतं. खरं तर आज सोफिया करणला भेटायला आली होती. आज जर ती करणसोबत फोटो काढून घेतले असते तर त्याच्या लग्नाच्या अफवा रातोरात संपल्या असत्या. तिच्याशिवाय करणचं लग्न कोणाशी होणार? पण सुगंधा आजीच्या काही शब्दांमुळे तिला शॉपिंगला यावं लागलं. करण कुठे आहे हे विचारायलाही तिला वेळ मिळाला नाही. ती फक्त एक कर्तव्यदक्ष नात म्हणून वागू लागली. तिला वाटत होतं आता करणसोबत शॉपिंगला नाही गेले तरी चालेल. सुगंधा आजीसोबत फोटो आले तरी तिला फायदाच होईल. यामुळे लोकांना वाटेल की तिचं करणशी नातं आहे. पण तिला हे अपेक्षित नव्हतं की ड्रायव्हर इतका मूर्खपणा करेल आणि गाडी थेट पापाराझीसमोर थांबवेल. तिचा मॅनेजर आणि असिस्टंट जवळ नसताना अशा परिस्थितीत ती कशी तोंड देणार? सोफियाने राग गिळून संयम ठेवला. सुगंधा आजीला काहीच कळत नव्हतं. तेव्हाच सुगंधा आजीने तिचा हात थोपटत म्हटलं, ठीक आहे, मी काहीतरी करते. सोफियाला काही समजायच्या आत सुगंधा आजींनी ड्रायव्हरला खिडकी उघडायला सांगितलं आणि त्या पटकन गाडीतून खाली उतरल्या. आजी, सोफिया ओरडली, पण आता खूप उशीर झाला होता. हे बघून सर्व पापाराजे सुगंधा आजीभोवती जमा झाले आणि त्यांनी एकामागून एक प्रश्न विचारायला सुरुवात केली. मिसेस सिंघानिया, नमस्कार मिसेस सिंघानिया. मिसेस सिंघानिया, सोफिया तुमची सून आहे का? मिसेस सिंघानिया, सोफिया सून म्हणून तुम्हाला मान्य आहे का? मिसेस सिंघानिया, करण आणि सोफियाचं लग्न नोंदणीकृत झालंय का? मिसेस सिंघानिया, लग्नाची पार्टी केव्हा होणार, कुठे होणार? सोफियाचे हात घट्ट मुठीत आवळले गेले. ती गोंधळली होती. विचार करत होती की कारमधून उतरावं का नाही. जर ती उतरली तर करणसोबतचं तिचं नातं जणू ती स्वतः मान्य करत होती. तिने स्वतःसाठी ज्या प्रतिमेचा आधार घेतला होता ती प्रतिमा कोसळेल आणि तिचे अनेक जाहिरात करार रद्द होऊ शकतात. तिला त्या करारांच्या तोडफोडीमुळे भरावा लागणारा मोठा दंड विशेषतः महत्त्वाचा वाटत नव्हता.
पण तिला तिच्या चाहत्यांची काळजी होती. जर त्यांनी तिच्याकडे पाठ फिरवली तर? तिचं लोकप्रियतेचं प्रमाण कमी झालं तर? जसं पूर्वी तिच्या एका सौम्य वादग्रस्त प्रसंगामुळे तिला समस्या आली होती, तसंच आता पुन्हा एकदा तिच्या आढत्यापूर्ण वागण्यामुळे सोफिया अडचणीत सापडत होती. तर यानंतर पुढे काय झालं ते पहा आपल्या कथेच्या पुढच्या भागांमध्ये. पण तोपर्यंत आजचे दोन्ही भाग तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. धन्यवाद.